नमस्कार, तुम्ही या अनामप्रेम परिवाराकडून जे सैनिकांसाठी एक स्वीट हे पाठवणार, जे तयार करून पाठवतात, त्याबद्दल अधिक माहिती सांगू शकता का सर?
हो, नमस्कार. अनाम प्रेम परिवार हा आमचा प्रेम परिवार आहे. ही रजिस्टर्ड संस्था नाही, एका व्यक्तीने सुरू केलेली गोष्ट आहे. त्या व्यक्तीने असं सांगितलं की तुम्ही आपल्या देशावरती, सीमेवरती जे ॲक्च्युली बॉर्डरवरती जी लोक असतात, सैनिक असतात, त्या सैनिकांना आपण फराळ पाठवावा. आपण ज्यावेळी दिवाळीच्या दिवशी आपण सगळीजण सामान्य नागरिक घरी आपल्या कुटुंबाबरोबर, फॅमिलीबरोबर आपण ज्यावेळेला फराळ करत असतो, त्यावेळेला सीमेवरती सैनिक आपल्या देशाचं रक्षण करत असतात. ते रक्षण करतात म्हणून आपण सण साजरे वगैरे करतो आणि आपल्याला इथं आपण आनंदात राहू शकतो. तर त्या सैनिकांना करता फराळ गेला पाहिजे आणि पहिली आठवण त्यांची आली पाहिजे म्हणून हा आम्ही उपक्रम सुरू केला. साधारण एक 5-6 वर्षापासून हा उपक्रम आम्ही सुरू केला. सुरुवातीला आम्ही लाडू पाठवत होतो सैनिकांना. त्यानंतर आम्ही प्रत्येक ह्याच्यामध्ये शंकरपाळी, चकली, चिवडा आणि लाडू अशा प्रकारचे आम्ही त्यांना फराळ पाठवतो. प्लस आमच्यातर्फे त्यांना आम्ही शुभेच्छा कार्ड पण त्यांना आम्ही त्यामध्ये पाठवतो. तसंच काही लोक, बरीच लोक अशी आहेत की जे मदत करतात त्या कार्याकरता. तर ही लोक देखील स्वतःच्या हस्ते एक कार्ड घेऊन त्या लोकांना आपला एक मेसेज देतात की बा आम्ही तुमच्या बरोबर आहोत म्हणून. तेही कार्ड आम्ही त्यांना पाठवतो. हा जो सगळा फराळ आहे, हा फराळ घरामधील महिला, पुरुष मंडळी सगळी मिळून एकत्र हा फराळ करतात आणि हा एकदम अत्यंत हायजेनिक आणि चांगल्या पदार्थ क्वालिटीमध्ये मेंटेन करण्याकरता हे केला जातो. हा पदार्थ आम्ही कुठूनही विकत, हा फराळ आम्ही कुठूनही विकत घेत नाही. हा सगळ्या घरामध्ये आमच्या स्वहस्ते बनवून पाठवला जातो. ॲक्च्युली आमचं हे सुरू व्हायचं आणखीन एक कारण म्हणजे गणेश चतुर्थीला जसं आपण गणपतीला विघ्नहर्ता म्हणून आपण हे करतो, तसं आमचं असं म्हणणं आहे की देशाच्या बॉर्डरवर असलेले सैनिक हे देशावर येणारं संकट, विघ्न याचं हरण करतात. त्याकरता आम्ही त्यांच्याकरता एक आमच्याकडून एक कार्यक्रम सुरू झाला आमच्या सद्गुरूंच्या कृपेनं की बाबा ज्या वेळेला अशा गणेश चतुर्थीला जे जवान शहीद झाले त्यांच्या कुटुंबियांना किंवा जे जवान जायबंदी झाले त्यांना बोलवतो आम्ही. आमच्याकडून जे एवढं काही त्यांचा सन्मान करता येतो तेवढा आम्ही त्यांना सन्मान करतो आणि त्यांचं त्या सन्मानामुळं, त्या कार्यामुळं आम्हाला ही परमिशन पुढे मिळत गेली. ही परमिशन मिळण्याकरता आम्ही 4 महिन्यापासून, 4-5 महिन्यांपूर्वीपासून आम्ही प्रयत्न करतो. प्रत्येक कमांडिंग ऑफिसरला आमचं पत्र जातं, त्यांच्याकडनं परमिशन आल्यानंतर हा आमचा फराळ सुरू होतो. हा सर्व फराळ भारताच्या सीमेवरती असल्यापासून म्हणजे आसाम, मणिपूर, जम्मू, काश्मीर, राजस्थान, गुजरात, जिथं जिथं बॉर्डरवरती आहे त्या प्रत्येक ठिकाणी हा आमचा फराळ जातो. हा फराळ मुंबई, पुणे, सांगली, कोल्हापूर, अमरावती, गोवा, लोणावळा इत्यादी ठिकाणून हा पाठवला जातो. ह्या प्रत्येक ठिकाणी जो फराळ पाठवला जातो तो शक्यतो हा प्रत्येकाच्या घरी बनवला जातो.
तसंच या गोव्यामधून सुद्धा प्रत्येक सैनिक, गोव्यातले जे काही सैनिक आहेत, यावर्षी आमचा असा उपक्रम आहे की गोव्यामध्ये जे काही सैनिक आहेत त्या प्रत्येक सैनिकांच्या घरी येऊन त्या फॅमिलीला देखील आमच्याकडून एक फराळ असा आम्ही फराळ पोचवलेला आहे. असे साधारण एक 20, 25 ते 30 फॅमिलीज आहेत, त्या फॅमिलीजना आमच्याकडनं फराळ गेलेला आहे. वैशिष्ट्य सांगायची गोष्ट म्हणजे या लोकांना सुद्धा अनपेक्षित होतं की बाबा ह्या आम्ही हा फराळ पाठवला आहे आणि हा फराळ त्यांना म्हणजे आमची कोणतरी काय म्हणायचं, आमचं कोणतरी विचारपूस करते, आमचं कोणतं लक्षात ठेवतं दिवाळीला, हे त्यांना जेव्हा कळल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरची जो आनंद आहे तो बघण्यासारखा आणि खूप सुंदर वाटतं की बाबा त्या फॅमिलीला पण वाटतं की बाबा ह्या आपली कोणतं विचारपूस केली जाते आपली म्हणून. अशा पद्धतीनं आम्ही हे दरवर्षी करतो.
चांगला उपक्रम आहे साहेब. पण या आता तुमच्या या अपना अनमप्रेम या परिवारातर्फे तुम्ही देशातील जनतेला काही या सैनिकासाठी संदेश देऊ शकता का?
आम्ही फक्त त्याला विनंती करू शकतो. आमची विनंती एकच आहे की हा सैनिक, हा देशाचा प्रत्येक सैनिक हा देशाच्या प्रत्येक नागरिकाकरता तिथे बॉर्डरवरती उभा आहे. तो तिथं उभा आहे, दिवस रात्र अहोरात्र खडापारा त्याचा चालू आहे. तो तिथं आहे म्हणून आपण सगळे सण, म्हणजे कुठलेही असू देत, प्रत्येक जाती धर्माचे असू देत, अगदी 1 जानेवारीपासून 31 डिसेंबरपर्यंत प्रत्येक सण हा तो सैनिक तिथं उभा आहे म्हणून आपल्याकडून हा साजरा केला जातो. तर त्या सैनिकाच्या प्रती कर्तव्याची भावना, आपल्या कर्तव्याची भावना म्हणून प्रत्येकाने यामध्ये सहभागी व्हावं. फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आर्थिक, शारीरिक त्याला जी काही मदत करता येईल ती त्यांनी मदत करावी, असं आम्हा सगळ्यांना एक विनंती आहे, आवाहन आहे.